हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे देवशयनी एकादशी. आजपासून देवशयनी एकादशीपासून तर प्रबोधिनी एकादशीपर्यंत आपण गोपद्म व्रत करत असतो, गोपद्माची सेवा करत असतो. म्हणजे बा सतरा जुलैपासून तर बारा नोव्हेंबरपर्यंत ना आपण हे गोपद्म व्रत करणार आहोत. तर हे कसं करायचं, कधीपासून करायचं, त्याचे काय नियम अटी, त्याची पूजा नैवेद्य, हा सगळा व्हिडिओ आपण चॅनलला अपलोड केलेला आहे. तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि बघा. आणि खूप सुंदर असं पवित्र व्रत आहे, खूप प्रसन्न वाटतं. आणि जर तुम्हाला असं याच्यानुसार करायचं नसेल नाही का, की नैवेद्य वगैरे की चार महिनेच झालं पाहिजे का, असं जर नसेल करायचं तर तुम्ही फक्त रोजच्या रांगोळी बरोबर जरी आपण गोपद्माची रांगोळी काढली तरी चालतं. फक्त हळदी कुंकू व्हायचा असतो. आणि असा मी तेहतीस गोपद्माचा साचा घेतला आहे. जर तो नसेल तर तुम्ही हाताने करू शकता. त्याच्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे आपल्याला. गोपद्म काढल्यानंतर नैवेद्य प्रसाद दाखवायचा आहे, आरती ओवाळायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. आणि आता आपण याला पोथीला सुरुवात करत आहोत. तर गोपद्मांची कहाणी. गोपद्मांनो, तुमची कहाणी ऐका. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरव सभा, पांडव सभा इत्यादी पाच सभा भरलेल्या होत्या. ताशे मरफे वाजत होते, रंभा नाचत होत्या. तोच तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. हे पाहून सभेने हुकूम केला, हा हाहाकार करा, तांडोरा पिटा, गावात कोणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीच्या तीन बोटे कंकर काढून आणा, तंबोऱ्याला तार लावा, कीर्तन सुरू करा, रंभा पुन्हा नाचू देत. असा हुकूम होताच श्रीकृष्ण मनात घाबरले. माझी बहीण सुभद्राने काही वाणवसा केला नसेल तर, असा विचार त्यांच्या मनात येताच ते उठले आणि तिच्याकडे जाऊन त्यांनी चौकशी केली. ते म्हणाले, अगं सुभद्रा, आखाड्या दशमीपासून तीन तीन गोपद्म पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी, गाईच्या गोठ्यात, देवाच्या द्वारी व ब्राह्मणाच्या द्वारी काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्षे हा वसा करावा. उद्यापनाच्या वेळी कुंवारणीला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याच्या फणा द्याव्या, चौथ्या वर्षी उसाची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर देऊन आपल्या वशांचं वशाचं उद्यापन करावं. असं सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. ताबडतोब श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे सुभद्रेने सारं काही केले.
नंतर सभेत सुभद्रा वाणवशाशिवाय आहे असे कळले. तेव्हा तिकडे दूत गेले. पाहता तो तिनं वसा वसला आहे. तेथून ते येत असताना गावाबाहेर एक हत्तीण दिसली. ती वाणवशाशिवाय होती. ती दक्षिणेस पाय व उत्तरेस डोकं करून निजली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला व तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजू लागल्या, रंभा नाचू लागल्या. ज्याप्रमाणे या व्रतामुळे सुभद्रेवरील संकट दूर झाले, त्याप्रमाणे तुमचं आमचं संकट दूर हो. ही साठा उत्तराची कहाणी वाचा उत्तरी सुपुळ संपूर्ण. तर ही गोपद्माची कहाणी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.